नागनाथाने जो कोल्हापुरामध्ये हा सगळा अन्नसत्राचा कार्यक्रम चालू ठेवलेला होता, दत्तात्रयांना भिक्षेसाठी येताना त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की इथे सिद्धी अन्न हे अन्नदान म्हणून चालू आहे. कोल्हापुरातल्या लोकांना दोन्ही वेळा जेवणावर घालण्याची या ठिकाणी व्यवस्था दिसते आहे. दररोज गाव जेवणं सुरू झाली. नागनाथ मात्र दत्तगुरू केव्हा भेटतील याची वाट पाहत असायची. दत्तगुरूंच्या लक्षात आलं की अरे ह्या जेवणावळी ज्या आहेत ना, ह्या सिद्धी अन्नाच्या आहेत, त्यापेक्षा आपण कोरडी भिक्षा घेऊ, कोरान्न भिक्षा घेऊ. म्हणून दत्तात्रय ही कोरडी भिक्षा घेऊन निघून जायची. आपण काशीत ज्याला अन्न सिद्धी दिली तोच नागनाथ नेमका कोल्हापुरात येऊन अन्नदान करतो आणि तेही माझ्या भेटीसाठीच, असेही दत्तगुरूंनी ताडले, ओळखले. पण त्यांना कोरडी भिक्षा मागितली आणि ते निघून गेले. दत्त आपल्याला का भेटत नाही म्हणून नागनाथ चौकशी करायला लागले. त्यावेळेस त्यांनी विचारलं, अरे गावात कोणी भिक्षेकरी येतो का बाबांनो? लोक म्हणाले, एक भिक्षेकरी येतो महाराज आणि कोरडी भिक्षा मागून निघून जातो. नागनाथ म्हणाले, असं? वा वा वा, छान. आता एक काम करा, तो परत आला की मी देऊन ठेवतो ती कोरडी भिक्षा त्याला घाला, पण देताना असे सांगा की नागनाथाने दिलेल्या दाण्यातलेच, म्हणजे धान्यातलेच धान्य आम्ही आमच्या धान्यात एकत्र करून ही भिक्षा घालत आहोत. मग नागनाथ सिद्धीच्याद्वारे निर्माण केलेलं जे काही धान्य होतं त्याने ते प्रत्येक गावकऱ्यांना दिलं थोडं थोडं, आणि त्यांनी सांगितलं का तुमच्याकडच्या धान्यामध्ये हे धान्य टाकायचं, आणि त्यांनी कोरडी भिक्षा मागितली की तुम्ही सांगायचं का हे नागनाथाने जे दिलेलं धान्य त्यातलंच एकत्र करून आम्ही ही कोरडी भिक्षा देत आहोत. आणि जर असं धान्य त्यांनी स्वीकारलं नाही तर मला पटकन येऊन सांगायचं. काय झालं का दत्तात्रय भिक्षेकऱ्याच्या दारात आले आणि दत्तात्रयाने भिक्षा मागितली त्याच्याकडे. तो माणूस दोन मुठी तांदूळ घेऊन आला, पण म्हणाला, महाराज मी ही भिक्षा तुम्हाला घालतो, म्हणजे हे जे काही धान्य आहेत ना, हे धान्य आम्हाला जे प्राप्त झालेलं आहे तो सिद्ध नागनाथ जो आलेला आहे ना त्याच्या कृपेने हे आम्हाला शक्य झाले. हे वाक्य ऐकल्या ऐकल्या दत्तात्रयांनी आपली झोळी मागं घेतली आणि दोन पावलं मागं सरकले. ते म्हणले, नाही नाही, नको नको, आम्हाला नागनाथाचं अन्न नको.
तो असं बोलतोय हे लोकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी गुपचूप जाऊन नागनाथाला सांगितलं का हे एक भिक्षेकरी आहेत, त्यांनी ह्या कोरड्या भिक्षेला नकार दिला. आणि नागनाथाला जेव्हा ती बातमी कळाली, नागनाथ तिथून तात्काळ निघाला आणि पळतच कुठेत म्हणून त्यांनी बघितलं आणि ज्या घरापुढे दुसऱ्या घरापुढे जे सापडले तो साधू भिक्षा मागताना त्यांनी त्यांच्या पायांना मिठी मारली आणि मिठी मारल्यानंतर डोळ्यातून अश्रू आले. डोळ्यातून पाणी येत असताना ते म्हणे, गुरु महाराज, हो मी तुमच्याशिवाय या घोर रानात पडलो आहे ना, तुम्ही भेटावं म्हणून मी हे सगळं करतोय, मला तुमचा आशीर्वाद हवाय. दत्तात्रयांनी प्रेमाने त्याला उभं केलं. उठ माझ्या बाळा, रडू नकोस, चल मी तुला या शोकसागरातून वर काढतो. असं म्हणून त्यांनी त्याला एकीकडे नेलं आणि ज्ञानदीक्षा दिली. त्याचं सर्व अज्ञान त्याच क्षणी समूळ नष्ट झालं. गुरुचा स्पर्श होतो ना आम्हाला, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला ज्ञान प्राप्त होतं. सर्वत्र त्याला ब्रह्मस्वरूप दिसू लागलं. त्यानंतर नागनाथ आणि दत्त हे दोघे मिळून कोल्हापूर सोडून ध्यान मंत्राच्या साहाय्याने शीघ्र गतीने काशी क्षेत्राला गेले. काशीवरून ते दोघं बद्रिकाश्रमाला गेले. तिथं दत्तात्रयांनी नागनाथाची महादेवांशी भेट घडवली. त्यांनी नागनाथ हाच अविहोत्र नारायण आहे हे कळाल्यानंतर त्याला सगळ्या विद्यांमध्ये प्रवीण केले. 12 वर्ष नागनाथाचं तप करून घेतलं आणि नंतर नाथपंथाचा वेश, सर्व सिद्धी दिल्या. आणि मग वरदान देणाऱ्या सर्व देवांना त्या ठिकाणी पाचारण केलं आणि नाथांनी त्यांची योग्य सेवा केल्यानंतर त्यांना संतुष्ट करून घेतलं. दत्तांनी नंतर नागनाथाला देवतांचा आशीर्वाद घ्यायला लावला. तो आशीर्वाद घेतल्यानंतर नागनाथ दत्तचरणावर गेले आणि म्हणाले, आदेश गुरु, गुरुजी आदेश. तेव्हा दत्तात्रय म्हणाले का हे नागनाथ, ज्या विद्या, अस्त्र, शस्त्र, ज्ञान तुला हवं होतं ते महादेवांच्या सान्निध्यात तुला प्राप्त झालेलं आहे. हे प्राप्त झालेलं ज्ञान तीर्थयात्रेच्या द्वारे तू फिरत असताना जनकल्याणासाठी त्याचा कितपत उपयोग होतो.
हे बघण्यासाठी तुला तीर्थयात्रा करावी लागणार. त्याला तीर्थयात्रेला त्यांनी पाठवून दिलं आणि दत्त गिरनार पर्वतावर निघून गेले. नागनाथ पुढे प्रत्येक गावोगावी फिरत असताना दर गावात गेलं का आदेश अलक निरंजन म्हणायचं, आपली माधुकरी घ्यायची, ध्यानस्थ व्हायचं, गुरूंचं स्मरण करायचं आणि जे काही देवतांचे आशीर्वाद प्राप्त झाले त्यानुसार शाबरी कवित्व करायचं. असं फिरत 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 तो बालेघाटात आला. त्याचा प्रभाव लोकांमध्ये वाढत होता आणि त्याची ती तेजपुंज मूर्ती, त्याचं ते प्रगल्भ वैराग्य, त्याची ती नाथ वेशभूषा, शिंगी शैली सारंगी, कान फाटलेले, अशा नाथ वेशभूषेतल्या साधूची जी काही प्रतिमा लोकांना भावलेली होती आणि त्याचा प्रभाव लोकांच्या मनावर होता, त्यानुसार मोठा शिष्य संप्रदाय त्याच्याकडे वाढत गेला. आणि लोकांनी अतिशय आग्रह केला की हे महात्मा, तुम्ही अन्य ठिकाणी आता विचरण करण्याऐवजी, अन्य ठिकाणी प्रवास आणि तीर्थयात्रा करण्याऐवजी हे जे वडवानल गाव आहे या गावीच तुम्ही मुक्काम करावा, या गावी राहावं आणि इथं आमचं जनांचं कल्याण करत असताना आम्हाला उपदेश करावा, ही विनंती त्यांनी केली. त्यानुसार नागनाथ त्या वडवानल गावी त्या ठिकाणी राहायला लागला आणि तिथं नाथ आहेत हे समजल्यानंतर त्यांची कीर्ती त्यांच्या कर्तृत्वानुसार खूप दूरवर पसरली. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत होते आणि हे तीर्थयात्रा करत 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 त्या बालाघाटातील वडवाल या गावी आले. वडवाल गावी आल्यानंतर मच्छिंद्रनाथ आणि नागनाथ एकमेकाच्या समोरासमोर आले. मच्छिंद्रनाथ आपले ज्येष्ठ गुरुबंधू आहेत हे नागनाथांच्या लक्षात आलं आणि तो त्यांच्या चरणावर शरण गेला. मच्छिंद्रनाथांनी त्याला उभं करून आलिंगन दिलं. काही दिवसांनी मच्छिंद्रनाथांनी विषय काढला की नागनाथा, अरे इथे तू आश्रम उभा केला आहे, दारावर तुझे शिष्य पहारे देतात आणि सांगतात की महाराज आता विश्रांती करतायत, दुपारची वेळ आहे, महाराजांना आता भेटू नका. नागनाथा, आपण आपलं जे कर्तव्य आहे ना ते भोगवादाचं नाही आहे, सुखवादाचं नाही आहे. आपण वैराग्यशील योगी आहोत. आपण या भोगात अटकायचं कारण नाही. आपण आश्रम व्यवस्था उभी करायची, त्या आश्रमामध्ये सगळ्या सुखसोयी उभ्या करायच्या.
आणि आपण आपल्या सोयीनुसार विश्रांती करायची. आणि ज्या जनांच्या मनामध्ये दुःख आहे त्या दुःखाच्या सोडवणुकीसाठी ज्यावेळेस जन मानस आपल्या आश्रमाच्या अंगणात येतो ना, तेव्हा आपण आश्रमातल्या आपल्या शिष्यांना सांगायचं की महाराज झोपलेत, महाराज ध्यानात आहे, महाराज विश्रांती करतायत. नागनाथ हे बरं नाही. हा नाथ संप्रदायाला ऱ्हासाला कारणीभूत ठरणारा विचार आहे. कोणत्याही साधूने आश्रम उभा केल्यानंतर त्या साधूच्या अंगणात जर कोणीही आला, कोणीही दुःखी आपलं दुःख दूर करण्यासाठी किंवा आशीर्वाद घेण्यासाठी, दर्शनासाठी, तर आपण त्याला आपला आश्रम पूर्ण मोकळा करून दिला पाहिजे. आपल्या शिष्यांनी त्याला अडवायला नको. नागनाथ म्हणाले, गुरुजी तसं नाहीये, मी असतो ध्यानस्थ आणि वाटेल तेव्हा लोक येतात, मला त्रास देतात, म्हणून मी ते शिष्यांना सांगितलंय का जर असं मला कोणी त्रास देत असेल तर त्यांना सांगा का महाराज ध्यानस्थ आहेत. मच्छिंद्रनाथ म्हणाले, अरे पण आपला जन्म परोपकारासाठी आहे ना बाबा, आपण अवतार घेऊन आलेलो आहोत दिनांचा उद्धार करायसाठी. तुम्ही सर्वांना आपलं द्वार जे आहेत ना ते मुक्त द्वार ठेवा. आणि मच्छिंद्रनाथांचा हा सल्ला नागनाथांना आवडला. नागनाथांनी ते मान्य केलं. मग मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी काही दिवस नागनाथांसोबत राहिले आणि आपला साबरी कवित्वाचं, नाथ संप्रदायाचा प्रसार आणि प्रचाराचं कार्य त्या ठिकाणी करत असताना त्यांनी नागनाथांना काही गोष्टींचे उपदेश आणि मार्गदर्शक तत्व दिले. आणि ते दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ तिथून पुढे तीर्थयात्रेसाठी निघून गेले. नागनाथ शेवटी सर्वांना भेटी देऊ लागला, सर्वांचे दुःख दूर करू लागला. नागनाथाने आपल्या भक्तांचा उद्धार केला आणि पुढे त्याच वडवानळगावी बालेघाटामध्ये नागनाथांनी समाधी घेतली. या समाधी कालखंडामुळे कोणताही साधू ज्यावेळेस तिथे समाधी घेतो त्यावेळेस त्याचं चैतन्य हे त्या ठिकाणी असतं आणि त्या चैतन्याच्या प्रभावानुसार जेव्हा जीव दुःखी होऊन त्याच्याकडे मागणीला जातो ना, तेव्हा त्याला त्याच्या जीवनाचं मार्गदर्शक तत्व, मार्ग हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मिळतो. पुढे नवनाथांचे जन्माचे रहस्य जे आहेत ना ते सगळे आपल्याला माहिती आहे, सगळे चमत्काराचे. पिप्पलायन ऋषींचा जन्मही असाच झाला. निसर्गात गवताच्या बेटामध्ये सत्यश्रवा नावाची व्यक्ती गवत घेण्यासाठी, दर्भाचं गवत घेण्यासाठी ज्यावेळेस त्या ठिकाणी गेली ना, त्यावेळेस त्या गवतामध्ये त्याला तो बालक दिसला आणि त्याच्या मनात आलं की इथं गवतामध्ये हे बालक कोण टाकून गेलं असावं.
त्याच वेळेस तो त्या बालकाच्या जवळ गेला तेव्हा आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि अचानक फुलं पडायला लागले. ते बाळे बघितल्यानंतर हा जो सत्यश्रवा ब्राह्मण होता, जे दर्भाचं गवत घेण्यासाठी गेलेला होता, त्याला हे सगळं प्रकार विचित्र वाटला, घाबरला आणि तो पळायला लागला. पळायला लागल्यानंतर त्या ठिकाणी नारद महर्षी रूप बदलून त्याच्या समोर गेले आणि सांगितले, सत्यश्रव्याला म्हणाले, सत्यश्रवा, अरे बाबा, तुझा संशय जो आहे ना तो दूर कर, या बालकाला घेऊन घरी जा आणि ह्या मुलाचं नाव चरपटी असं ठेव. सत्यश्रवाने बालकाला जवळ घेतलं, त्याला आपल्या घरी घेऊन गेले आणि चांगल्या पद्धतीने सांभाळायला सुरुवात केली. 7व्या वर्षी त्याची मुंज केली, तो 12 वर्षाचा झाला आणि नारदाला अचानक त्याची आठवण आली की एक तप याचं जन्मानंतरचं पूर्ण झालेलं असावं. नारदजी गुप्तपणे त्या ब्राह्मणाच्या घराजवळ उभं राहून बघायला लागले का 12 वर्षाचा तेजस्वी चरपटी पाहून नारदांचं प्रेम उफाळून आलं, किती सुंदर आहे. नारद जसे ब्रह्मदेवाचे पुत्र तसं चरपटी सुद्धा ब्रह्मतेजाने निर्माण झालेला असल्यामुळे नारद म्हणाले, हा माझा बंधू आहे. मग नारद बद्रिकाश्रमाला गेले. तिथं मच्छिंद्रनाथ, दत्तात्रय, शंकर यांच्या समवेत नारद महर्षींनी त्यांना प्रणाम केला आणि सांगितलं की पिप्पलायन ऋषींनी जो अवतार घेतलेला आहे ब्रह्मतेजामध्ये, त्यांचा पिप्पलायनचा जन्म झालेला आहे आणि चरपटी या नावाने त्यांनी अवतार घेऊन एक तपाचा काळ, 12 वर्षाचा काळ पूर्ण झालेला आहे. तेव्हा महादेव दत्तात्रयांना म्हणाले, हे अत्रिसुता, नवनारायणांप्रमाणे आता या चरपटीला सुद्धा सर्व विद्या शिकवणार का? दत्तात्रय म्हणाले, महादेव असं काय करतोय? विद्या आपल्याला शिकवायचीच, पण कोणाला? अनुताप झाल्याशिवाय योगविद्या व निवृत्ती याचा अधिकार कोणालाही प्राप्त होत नाही, म्हणून त्याला दीक्षा द्यायला अजून वेळ आहे. नारदाने सरपटीच्या वयाच्याच एका ब्राह्मण मुलाचं रूप घेतलं आणि त्या सत्यश्रवा ब्राह्मणाच्या घरी आलं. त्याचं दार ठोठावलं. दार उघडून सत्यश्रवा बाहेर आले तर त्यांना एक 12-13 वर्षाचा तरुण मुलगा त्यांच्यासमोर उभा बघितला. त्याने विचारलं, काय रे, काय नाव तुझं? तो म्हणला, मी कुलंब, एक गरीब ब्राह्मणाचा मुलगा आहे हो, मला विद्यार्थी म्हणून आपण शिकवाल का?
तू शिकणार का? तो म्हटलं हो, मी घरातली सगळी कामं करीन आणि शिकेन पण. ठीक आहे, बरं आहे, तर आमच्या चरपटीसोबत तू शिकायला बसत जा. आता हे सत्यश्रवा जे होते बुद्धिमान होते, चांगले शिक्षक होते आणि ज्ञानी होते. हे नारद महर्षी जो कुलंब नावाचा त्याच्या मित्राचं रूप घेऊन तिथं गेले, ते कुलंब आणि चरपटी दोघंही या सत्यश्रवांच्या समोर बसून अभ्यास करत असत आणि दोघेही एकमेकाचे चांगले स्नेही झाले. पण कुलंबाच्या मनात असं होतं की काहीतरी करून चरपटी आणि सत्यश्रवा या दोघा बाप लेगामध्ये भांडण झालं पाहिजे का जेणेकरून चरपटी सत्यश्रव्याचं घर सोडून दुसरीकडे निघून जाईल. मग याला काय केलं पाहिजे, कसं करावं, हे सतत विचार करत असताना एक दिवस काय होतं की त्या गावातल्या एका यजमानाकडे कार्यक्रम असतो आणि तो यजमान तो कार्यक्रम करण्यासाठी सत्यश्रवांकडे येतात. सत्यश्रवा सांगतात की बाबा, मी थोडंसं दुसरीकडे गावी जाणार असल्यामुळे चरपटीला मी हे सगळं वेदविद्या ज्ञानविद्या अध्ययन दिलेलं आहे, तुझी जी पूजा अर्चा जो काही कार्यक्रम आहे तो सगळा चरपटी पूर्ण करून देईल. चरपटी तो म्हणे बाबा बोला, यजमान आलेले आहेत. बरं हो, यजमानाचं सर्व क्रियाकर्म काम जे आहे ते करून द्यायचं. ते म्हटले हो. आणि मग चरपटी ते धर्मकार्य करण्यासाठी जातो, सोबत कुलंब असतोच. होतं काय की ते कार्य पूर्ण रूपाने होतं आणि पूर्ण रूपाने कार्य झाल्यानंतर कोणतंही कार्य आटोपलं, कोणतंही काम आटोपलं का त्या कामाचा मोबदला देण्याची जी पद्धत असते त्याला कुठे रोजगार असं म्हटलं जातं, कुठे पगार असं म्हटलं जातं, कुठे मेहनताना म्हणतात. पण धर्मकार्य पूर्ण केलं जातं त्याला दक्षिणा असं म्हटलं जातं. मग ही जी दक्षिणा आहे ही दक्षिणा अतिशय अल्प प्रमाणामध्ये तो यजमान चरपटीच्या हातावर ठेवत होता. आता ही ठेवल्यानंतर चरपटीनाथ म्हणाले हे काय? तो म्हटलं अहो भटजी, ही दक्षिणा आहे, गोड मानून घ्यावी. चरपटी म्हटलं एवढीशी दक्षिणा, कार्य केवढं आणि दक्षिणा किती रे, काही विचार तर करावा. अशा तऱ्हेने त्या दोघांमध्ये दक्षिणा घेण्यावरून वाद निर्माण झाला. यजमान जास्त दक्षिणा द्यायला तयार नव्हता आणि चरपटी कमी दक्षिणा घ्यायला तयार नव्हता. हे कुलंबाला नेमकं हेच हवं होतं. कुलंबरूपी असलेल्या नारदाला नेमकं हीच गोष्ट हवी होती आणि ते तिथून सटकले, तसे पळत पळत आले आणि सत्यश्रवांचं घर गाठलं. त्यांनी सांगितलं गुरुजी गुरुजी घोटाळा झाला.
त्याचं बोलणं ऐकून सत्यश्रवाने विचारलं, काय रे काय झालं? ते म्हणजे चरपटीने काय केलं माहिती आहे का? म्हटलं काय केलं? दक्षिणा कमी दिली म्हणून भांडतोय तो त्या यजमानाशी. सत्यश्रवा म्हटलं, मी सांगितलं होतं यजमानाचं कार्य करून दे असं सांगितलं होतं, दक्षिणा घेऊन ये असं सांगितलं नव्हतं, ते मी बघेल ना, चल. सत्यश्रवा संतापला, तिकडे याला. तिथे आल्यानंतर बघतो तर काय, त्या दोघांचं दक्षिणेवरून वाद चालू होता. सत्यश्रवा त्या यजमानाला म्हणाला, थांब. सत्यश्रवाने पुढे होऊन चरपटीला विचारलं, तुला काय सांगितलं होतं? ते म्हणले, बाबा तुम्ही म्हणाले की याचं जे धर्मकार्य आहे, जे कर्म आहे ते कर्म करून दे. बरं झालं, तू कर्म केलं? म्हणे हो. तुला मी सांगितलं होतं याच्याकडे दक्षिणा माग. सरपटी म्हणाला, कोणतेही कर्म केल्यानंतर दक्षिणा नको का द्यायला? अरे पण मी तुला सांगितलं होतं का? आणि दक्षिणेवरून कशासाठी वाद घालत बसला? जी आहे ती समाधानाची नाही. सगळ्यांकडे सारख्याच पद्धतीची दक्षिणा असते का? ज्याला जितकी द्यावी वाटली तितकी घ्यावी, समाधान मानावं आणि आपण निघावं. पण तरी चरपटी म्हटलं, नाही, तुम्ही जे मला शिकवलेलं वेदाध्ययन आहे त्यानुसार इतकं आम्ही मंत्र म्हणायचे, इतकं काम करायचं आणि यजमानांनी आम्हाला कमी दक्षिणा हातावर द्यायची. याचा राग सत्यश्रव्याला आला आणि खाडकन अशी एक तोंडात त्या चरपटीनाथाच्या चरपटीच्या मारली. चरपटीला राग आला, तो घरी गेलाच नाही, तो देवीच्या देवळात जाऊन बसला. आणि या सत्यश्रव्याचा डोळा चुकवून कुलंब हा दुसऱ्या मार्गाने देवळात गेला आणि चरपटीची समजूत घालू लागला, का रे जाऊ दे, बाबा आहेत, बोलले असतील, त्यांनी आपल्याला एवढं विद्यादान दिलेलं आहे, त्यांचा अधिकार आहे, शेवटी आपला पिता आहे ना, बापालाच तो अधिकार असतो. नाही पण मला यजमानासमोर अपमानित करण्याची आवश्यकता नव्हती असं चरपटीला वाटलं. घरी गेल्यावर बोलता नसतं का ते कुलंबाने खूप समजून सांगितलं, पण चरपटीचा राग कमी झाला नाही. आणि परिणाम काय झालं की त्यांनी देवीला दंडवत घातलं. तो म्हटला की ठीक आहे, असंच असेल तर चल बाबा आपण जाऊ बाहेर. तो म्हटला मला इथं थांबायचंच नाही. आणि मग दोघांनी देवीला दंडवत घातला, एकमेकाचा हात धरून गावातून बाहेर पडले. ते थेट केदारनाथ. दोघे केदारेश्वराच्या मंदिरात ध्यान लावून बसले. ध्यान करता करता कुलंबाने चरपटीला डोळे उघडायला सांगितले. हे चरपटी, जरा डोळे उघडून बघ. चरपटीनं डोळे उघडून बघितले तर समोर तेजपुंज ऋषी उभे होते. कुलंबाऐवजी त्याला नारद दिसले. पाठोपाठ दत्तात्रय प्रगट झाले. दत्तात्रयांनी सरपटीकडे बघितले. सरपटीचे डोळे विस्फारले, उभा राहिला, हात जोडले. दत्तात्रयांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला.
चरपटीला तात्काळ ब्रह्मसाक्षात्कार झाला. यामागे कैलासनाथही प्रगट झाले. चरपटी धन्य झाला. नंतर शंकरांनी त्याला प्रेमाने जवळ घेतले आणि दत्तात्रयांनी सांगितलं, महादेव याला सर्व विद्या द्या. मग दत्तात्रयांनी चरपटीला विद्या देत असताना महादेवांच्या आशीर्वादाने सर्व विद्यांचं ग्रहण चरपटीने केलं. 14 विद्या, 64 कला आदी सर्व सिद्धी शिकवल्या. आणि नंतर चरपटीनाथ भगवान शंकरांच्या आणि दत्तात्रयांच्या आज्ञेने देवतांचा आशीर्वाद घेऊन तीर्थाटनाला निघून गेले. त्यांनी आपला सगळ्यात मोठा शिष्य संप्रदाय उभा केला. असा हा 38वा अध्याय नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे रचयिता धुंडीसुत मालू हे नरहरी वंशातले, त्याची फलश्रुती सांगतात का जर कोणाला हिवताप, नवज्वर आणि इतर ताप आलेले असतील तर हा अध्याय वाचला अथवा श्रवण केला तर तो नाहीसा होईल.